ज्या दिवशी तुमचं मन उदास असेल त्यावेळेस हा विचार करून झोपलं पाहिजे की माझ्या डोक्यावर ॲटलीस्ट छत तरी आहे, माझ्याकडे वापरायला स्वच्छ आणि सुंदर कपडे आहेत जे कुठूनही फाटलेले नाही आहेत किंवा दुसऱ्या कोणाचे वापरलेले नाही आहेत. मला रोज ताजं जेवण जेवायला मिळतंय जे शिळं किंवा दुसऱ्या कोणाचं उष्ट नाही आहे. माझे हातपाय व्यवस्थित चालतायत आणि मला वाटेल तेव्हा उठून कुठेही जाता येते. स्वतःची कामं स्वतःच्या हाताने करता येत आहेत आणि त्यासाठी मला दुसऱ्या कोणावरही अवलंबून राहावं लागत नाही आहे. कारण या जगात भरपूर असे लोक आहेत ज्यांच्याकडे यापैकी कुठलीही गोष्ट नाही आणि जर आपल्याकडे या गोष्टी आहेत तर आपण थोडं खुश राहिलं पाहिजे. आपण थोडं थँकफुल असलं पाहिजे की देवाने मला इतरांच्या तुलनेत भरपूर काही दिलंय. छोट्या छोट्या गोष्टींमुळे निराश होण्यापेक्षा आपल्याकडे जी काही संपत्ती आहे, जी नॅचरली देवाने आपल्याला दिली आहे, तिच्यासाठी खुश राहायला शिकलं पाहिजे. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.